मुलांच्या टिफीनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी हलकं फुलकं काही खायचं असेल तर अगदी साधा सोपा तांदळाच्या पिठाचा आज आपण नाश्ता बनवणार आहोत. चला तर पाहूया. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे आणि 2 चमचे दही. आता याला छान मिक्स करायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाहीत. या प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत जा, खूप जास्त एकदम पाणी नका टाकू, म्हणजे मिक्स करायला अवघड जाईल आणि त्याच्या गाठीही होतील. जेव्हा फिरवत असेल आपण कुठल्याही चमच्याने किंवा या विस्करच्या साहाय्याने, तेव्हा हळूहळू पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फेटल्यानंतर गाठी नाही होणार. हे पहा, अगदी छान स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे, घट्टसर. आता याला छान फेटून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं आपण याला असंच झाकून ठेवूया. 5 मिनटानंतर यात आपण भाज्या टाकून घ्यायच्यात. कुठल्याही भाज्या ज्या तुमचे मुलं खात नाहीत किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी थोडीशी कांदा पात, पालक आणि गाजर टाकला आहे. त्याच्यात नंतर आता चवीनुसार मीठ, मी 1 चमचा चिली फ्लेक्स टाकले आहेत. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही लाल तिखट टाका आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. ह्यानी थोडंसं मऊसर होईल नाश्ता जे आपण बनवणार आहोत ते मधून फ्लफी होईल, सॉफ्ट होईल बेकिंग सोड्यामुळं. जर तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता, नाही टाकला तरीही चालेल. हे पहा, या प्रकारे थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे, घट्टसर, अगदी पातळ नका करू, जसं आपण धिरड्यासाठी किंवा डोशासाठी बनवतो, घावनासाठी तसं नाही, थोडं घट्टसरच बॅटर ठेवलं आहे. आता कढईमध्ये किंवा तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी आणि तीळ टाकलेत मी, हे वरतून दिसायला थोडं छान दिसण्यासाठी. आणि ह्याच्यावरती आपण आता हे बॅटर टाकून घेऊया. तीळ जेव्हा तेलावरती तळतील तेव्हा छान कुरकुरीत असा नाश्ता तयार होईल. वरतून थोडेसे तीळ टाका आणि 1-2 मिनटं झाकून ठेवा. या प्रकारे तुम्हाला अशा झटपट आणि टेस्टी खमंग रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता आपण दोन्ही साईडनी परतून घ्यायचं आहे. कुठल्याही नॉनस्टिकी तव्यावर किंवा साधारण तव्यावरही करू शकता. हे पहा, अगदी मऊसूद असं तयार होतो. याला आता आपण सुरीने टोचे मारून घेऊया, म्हणजे आतून कच्चा नाही राहणार. आणि वरतून तेल टाकून घ्यायचं आहे. अजून 1-2 मिनटं झाकल्यानंतर कुरकुरीत टेस्टी सॉफ्ट असा नाश्ता तयार आहे. Thank you.